यंदा janmashtamiचा सण केव्हा असणार आहे? पूजेचा शुभ मुहूर्त काय असेल? कृष्ण जन्माष्टमीचं व्रत कधीपासून ठेवावं? या व्रताच्या पारणाची वेळ कधी आहे? या सर्वच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमीची तिथी रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 3 वाजून 39 मिनिटांपासून सुरू होणार आहे. ती सोमवारी म्हणजेच दुसऱ्या दिवशी 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट म्हणजे सोमवारी गोकुळाष्टमी साजरी करण्यात येणार आहे. तर 27 तारखेला दहीहंडीचा उत्साह राहील. कृष्ण जन्माष्टमीला पूजेची वेळ मध्यरात्री 12 वाजतापासून ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत असेल. यंदा बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी तब्बल 45 मिनिटांचा वेळ असेल. यंदा janmashtamiच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जुळून आला असून हा योग 26 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांपासून सुरू होईल. तो 27 ऑगस्ट पहाटे 5 वाजून 57 मिनिटांपर्यंत असेल. अष्टमी तिथी 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 39 मिनिटांनी सुरू होत आहे. ही अष्टमी तिथी 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत रोहिणी नक्षत्र 26 ऑगस्टलाच आहे. त्यामुळे janmashtamiचा सणही याच दिवशी साजरा करणं शुभ मानलं गेलंय. यावर्षी janmashtamiच्या दिवशी एक विशेष योग तयार होत असून त्याचं नाव जयंत योग आहे. जयंत योग म्हणजे जो योग द्वापार युगात कृष्ण जन्माच्या वेळी निर्माण झाला होता, तेव्हाच हा योग तयार होत आहे. या कारणास्तव यंदाचा सण दरवेळीपेक्षा खास मानला गेलाय. शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रात झाला होता. यावर्षी 26 ऑगस्ट रोजी रोहिणी नक्षत्र दुपारी 3 वाजून 55 मिनिटांपासून ते 3 वाजून 38 मिनिटांपर्यंत वृषभ राशीत आहे. त्यामुळे या सणाचं महत्त्व अनेक पटीनं वाढलंय. यावेळी janmashtamiच्या वेळी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत असल्यानं हा दिवस अत्यंत शुभ मानला गेलाय. janmashtami पूजेची वेळ एकूण 45 मिनिटे असणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजून ते 12 वाजून 45 मिनिटांच्या वेळेतच बाळ श्रीकृष्णाची पूजा करण्यास सांगितलं गेलंय. हे अत्यंत शुभ वेळ असल्याचं सांगितलं जातंय. आता janmashtami व्रताच्या पारणाची वेळ कोणती असेल तर यावर्षी janmashtami व्रत सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सुरू होणार असून या व्रताची सांगता 26 ऑगस्ट रोजी केली जाईल. या दिवशी सकाळी 6 वाजून 36 मिनिटांपर्यंत व्रत पारण करता येऊ शकतं. मात्र मध्यरात्री कृष्ण जन्म उत्सवानंतर लगेच या दिवशी भाविक उपवास सोडतात. जे त्याच दिवशी उपवास सोडतात ते 26 ऑगस्टच्या मध्यरात्री 12 वाजून 44 मिनिटांपर्यंत हा उपवास सोडू शकतात. ज्या व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीचं व्रत पहिल्यांदाच करणार असतील त्यांनी हे व्रत कसं करावं?
janmashtamiचं व्रत हे अष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून करावं. मध्यरात्री सुचिरभूत होऊन संकल्प करावा. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. त्यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुष सूक्त, विष्णू सूक्ताचा श्रवण करावं. वाद्यांचा घोष, मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या कथा ऐकत रात्री जागरण करावी. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्यात. यावेळी पूजा करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर janmashtamiचं व्रत केल्यानं अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते, अशीही धारणा असल्याची लोकमान्यता असल्याचे सांगितलं जातं. श्रीकृष्ण जन्माष्टमीची सांगता कशी करावी? तर janmashtamiच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता केली जाते. या दिवशी पंचोपचार पूजा करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. या दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाया, लिंबू, आंब्याचं लोणचं, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला खाद्यपदार्थ म्हणजे काला आहे. हा कृष्णाला फार प्रिय होता, म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळ काला केला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.